तेजश्री प्रधानची प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर सुरू आहे. जेव्हा या मालिकेचा प्रोमो आला होता तेव्हा सर्वांना वाटलं होतं की तेजश्री पुन्हा एकदा नंबर 1ची अभिनेत्री बनणार, तिची मालिका टीआरपीमध्ये नंबर 1 राहणार आणि आता असंच काहीतरी होतंय. अवघ्या काही महिन्यांमध्येच ही मालिका टॉप 5मध्ये पोहोचली आणि आता दुसऱ्या नंबरपर्यंत येऊन पोहोचली आहे. सध्या ठरलं तर मग ही टीआरपीमध्ये नंबर 1 आहे, परंतु प्रेमाची गोष्ट या मालिकेपेक्षा फक्त 0.1नेच मागं आहे आणि येत्या काही दिवसात ठरलं तर मग ऐवजी प्रेमाची गोष्ट नंबर 1 होईल यात शंका नाही. एकूणच तेजश्री प्रधानची लोकप्रियता ही तुफान आहे. ती टेलिव्हिजनमधील नंबर 1 अभिनेत्री आहे यात शंका नाही आणि तिच्याच लोकप्रियतेचा फायदा या मालिकेला होताना दिसतोय. या मालिकेची गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे. अनेकांनी हिंदी मालिका पाहिली आहे, परंतु तेजश्रीच्या प्रेमाखातर प्रेक्षक ही मालिका पाहताय आणि भरभरून प्रेम देताय. म्हणूनच प्रेमाची गोष्ट टीआरपीमध्ये अव्वल ठरेल यात शंका नाही. तर तुम्हाला सुद्धा आवडते का प्रेमाची गोष्ट? तुम्ही या मालिका का पाहतात, तेजश्री प्रधानसाठी की अन्य एखाद्या कारणाने? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.